नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक 10 डिसेंबर 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 444. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की मंगळवारी सर्वसाधारणपणे मी कुठल्या तरी न्याय निर्णयाची चर्चा करणारा व्हिडिओ तयार करतो. आज देखील एका सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण न्याय निर्णय दिला आहे, त्या निर्णयाची आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की शासकीय अधिकारी व काही कर्मचारी किंवा काही अधिकारी व काही कर्मचारी आपली कर्तव्य पार पाडत असताना लाच घेण्याचा प्रयत्न करतात किंवा लाच घेतात, अशा असंख्य तक्रारी मग येत असतात. मग लाचलुचपत विरोधी विभागातर्फे सापळा रचला जातो आणि मग जर काही वेळा अधिकारी व कर्मचारी यांना रंगेहात पकडलं जातं आणि मग अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध साहजिकच भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988च्या सेक्शन 7, 10, 13, 15 अन्वये गुन्हा दाखल केला जातो आणि मग न्यायालयात खटला देखील दाखल केला जातो. पण सार्वजनिक सेवक जे आहेत, पब्लिक सर्वंट आहेत, शासकीय सेवक आहेत, यांच्याविरुद्ध कुठेतरी खोटे गुन्हे दाखल केले जाऊ नयेत याकरता पोलीस खात्याने इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्याच्या विरुद्ध अभियोग दाखल करण्यासाठी सक्षम प्राधिकरणाची मंजुरी आवश्यक असते. आता या संदर्भात कोण सक्षम प्राधिकरण आहे यासंबंधी सामान्य प्रशासन विभागाने वेळोवेळी परिपत्रकं काढली आहेत आणि वेळोवेळी शासन निर्णय देखील केलेली आहेत. परंतु आता या प्रकरणामध्ये ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी असा सक्षम प्राधिकरणाची मंजुरी मागवण्यासाठी संबंधित कागदपत्र सादर केले जातात आणि सक्षम प्राधिकरणाने जर एकदा निर्णय घेतला आणि त्या अभियोगाला मंजुरी दिली नाही तर मग मात्र पुन्हा नव्याने जर कुठल्या प्रकारचा पुरावा, नवीन पुरावा किंवा नवीन कागदपत्र उपलब्ध नसतील तर पूर्वीचं जे मत होतं ते बदलून पुनश्च मंजुरी दिली तर अशी मंजुरी देता येत नाही आणि अशी दिलेली मंजुरी असेल तर ती अयोग्य आहे, अवैध आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने तेलंगणा राज्य विरुद्ध सी शोभा राणी या प्रकरणात राज्य शासनाने म्हणजे तेलंगणा राज्य शासनाने हे जे क्रिमिनल अपील केलं होतं त्या अपिलामध्ये 3 डिसेंबर 2024ला हा निर्णय दिला आहे आणि त्या निर्णयाची चर्चा आज आपण करणार आहोत. आता या निर्णयामध्ये काय प्रश्न, हे ज्या प्रतिवादी आहेत म्हणजे प्रतिवादी म्हणजे शोभा राणी यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान म्हणजे इंडियन पिनल कोड 420, 467, 468, 471 read with section 120B of Indian Penal Code तसंच प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट 1988 खाली गुन्हा दाखल झाला. आता तेलंगणा हा गुन्हा दाखल झाल्यानंतर ट्रायल कोर्टामध्ये जेव्हा केस प्रकरण आलं त्याच्याविरुद्ध या शोभा राणींनी उच्च न्यायालयात अर्ज केला. काय रीट अर्ज केला की त्यांच्याविरुद्ध जी क्रिमिनल प्रोसिडिंग्स म्हणजे IPC खाली आणि प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट खाली ती रद्द करावी. आणि मग तेलंगणा उच्च न्यायालयाने प्रकरणातील वस्तुस्थिती वकिलांची दोन्ही बाजू मानून गेली, ते त्यांच्याविरुद्ध फौजदारी प्रकरण रद्द केलं होतं. आता त्याच्याविरुद्ध तेलंगणा राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयामध्ये एक क्रिमिनल अपील दाखल केलं आणि मग साहजिकच सर्वोच्च न्यायालयापुढे दोन्ही बाजू ऐकून घेण्यात आले. राज्य शासनाचे जे वकील होते, जे वादी होते, कारण तेलंगणा राज्य शासन हे वादी होतं, तर या वादी त्यांनी काय मुद्दा मांडला की या प्रकरणामध्ये, कारण हे का ना उच्च न्यायालयाने नाकारलं होतं, तर प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट खाली एकदा मंजुरी दिलेली होती ती पहिल्यांदा नाकारली होती, म्हणजे मंजुरी मागितली ती एकदा नाकारली आणि पण पुन्हा नव्याने विचार करून जी नवीन मंजुरी दिली होती ती योग्य नाही असा उच्च न्यायालयाने निर्णय काय काढला. पण राज्य शासनाचे वकिलांनी असं मांडलं की एकदा प्रकरणात एखादे प्रकरणामध्ये प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टचे अभियोग दाखल करण्याची मंजुरी नाकारली तर नव्याने पुनर्विचार करून नव्याने मंजूर देण्यास कुठलाही प्रतिबंध कायद्यामध्ये नाही, अशी बाब राज्य शासनाच्या वकिलांनी मांडली. आता दुसरा मुद्दा त्यांनी मांडला की भारतीय दंड संहिता आहे म्हणजे त्यांच्याविरुद्ध या ज्या प्रतिवादी ज्या आहेत शोभा राणी यांच्याविरुद्ध प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट खाली देखील गुन्हा दाखल होता आणि इंडियन पिनल कोडच्या सेक्शन 420, 463, 71 वगैरेच्या खाली देखील गुन्हा दाखल झाला होता. आणि या गुन्ह्यात ज्यामध्ये म्हणजे IPC खाली गुन्हा दाखल झाल्यामध्ये या शोभा राणींच्या विरुद्ध चार्जशीट दाखल केलेलं होतं आणि इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करून हे चार्जशीट दाखल केलं होतं. पण उच्च न्यायालयाने याबाबत जे चार्जशीट दाखवलेलं आहे त्यांच्याविरुद्ध शोभा राणींच्या विरुद्ध चार्जेस दाखवले आहे याच्या मेरिटमध्ये न जाता क्रिमिनल प्रोसिडिंग जे रद्द केलं हे चुकीचं आहे, असा दुसरा मुद्दा राज्य शासनाच्या वकिलांनी मांडला. आता ज्यांच्या त्यांच्या म्हणणं करण्याचा त्यामुळे त्यांची मागणी केली, राज्य शासनाच्या वकिलांनी मान्य केला की IPC खाली जो अभियोग दाखल करण्यात केले म्हणजे क्रिमिनल प्रोसिडिंग दाखल केलेले आहेत आणि प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टखाली दाखल केलेले दोन्ही प्रोसिडिंग रद्द करण्याचा उच्च न्यायालयाचा जो निर्णय तो रद्द करावा व खालच्या कोर्टाला शोभा राणी यांच्याविरुद्ध जो ट्रायल करण्याला खटला चालू ठेवण्यास मंजुरी द्यावी आणि क्रिमिनल अपील जे आहे ते मान्य करावं. प्रतिवादी शोभा राणींच्या वकिलांनी यांनी सांगितलं की प्रकरणातील पुराव्यावरून, प्रकरणातील पुरावा पाहिला आहे आणि त्याच्या खाली उच्च न्यायालयाने अशा निर्णयात आले आहेत की 420, 467, 471 आणि 120 बी या IPCच्या कलमाखाली गुन्हे सिद्ध होऊ शकत नाही हे स्पष्टच आहे आणि म्हणून तेलंगण उच्च न्यायालयाने IPC खालील गुन्हे रद्द करण्याचा दिलेला निर्णय हा योग्य आहे असं प्रतिवादीच्या वकिलांनी पहिला मुद्दा मांडला. दुसरा मुद्दा, प्रिव्हेन्शन ऑफ करप्शनच्या गुन्ह्यासंदर्भात सक्षम प्राधिकरणाने एकदा मंजुरी नाकारलेली आहे आणि एकदा मंजुरी नाकारल्यानंतर कुठल्याही प्रकारची नवीन बाब, नवीन पुरावा उपलब्ध झालेला नाही, अशाने केवळ आपलं पूर्वीचं मत बदलून नव्याने दिली जी मंजुरी आहे ती योग्य नाही, ती अवैध आहे, हा उच्च न्यायालयाने काढलेला निष्कर्ष बरोबरच आहे. आणि म्हणून या दोन्ही कारणासाठी तेलंगणा शासनाने सर्वोच्च न्यायालयात केलेले जे क्रिमिनल अपील आहे ते रद्द करावं आणि उच्च न्यायालयाने निर्णय कायम करावा अशी मागणी प्रतिवादी म्हणजे सी शोभाराणी यांच्या वकिलांनी केली. सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि आपली निरीक्षणं नोंदवली. पहिलं निरीक्षण नोंदवलं जे प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टच्या संदर्भात आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टखाली गुन्हा दाखल केला जातो आणि प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टच्या खालीच अशा खटला दाखल करण्याला, अभियोग दाखल करण्याकरता सक्षम प्राधिकरणाची मंजुरी लागते. परंतु या प्रकरणामध्ये सक्षम प्राधिकरणाने एकदा मंजुरी नाकारली होती आणि नाकारली जर एकदा प्रकृती असेल आणि तिथे कुठलाही नवीन पुरावा उपलब्ध नाही म्हणजे केवळ फक्त आपलं मत बदलून पुन्हा जी नव्याने दिलेली मंजुरी आहे ती अयोग्य आहे, अवैध आहे, असा जो उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो योग्यच आहे. उच्च न्यायालयाचा निष्कर्ष बरोबर आहे. हे पहिलं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं. दुसरं निरीक्षण जे नोंदवलं, इंडियन पिनल कोडच्या कलमाखाली जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यामध्ये 420, 467, 470 वगैरेच्या खाली जे गुन्हे दाखल केलेले आहेत या गुन्ह्याच्या संदर्भात दोषारोप दाखल केलेला आहे, पण या गुन्ह्याच्या संदर्भाच्या मेरिटबाबत उच्च न्यायालयाने कुठेही विचार केलेला नाही आणि तो विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण त्या गुन्ह्याच्या मेरिट आहे किंवा नाही, कारण पुरावा उपलब्ध तिथे आहे, कारण इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झालेलं आहे. अशा वेळी मेरिटमध्ये न जाता उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे की ते क्रिमिनल प्रोसिडिंग काढून टाकलं आहे, त्या निर्णयाशी सर्वोच्च न्यायालय सहमत होऊ शकत नाही. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने हे देखील म्हटलं की IPC खालील जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याला त्या गुन्ह्याखाली जो अभियोग दाखल केला जातो त्याच्यासाठी सक्षम प्राधिकरणाची मंजुरी आवश्यक नाही, असा जो मुद्दा अर्जदारांच्या म्हणजे तेलंगण शासनाच्या वकिलांनी म्हणला आहे त्याच्याशी सर्वोच्च न्यायालय सहमत आहे, अशी आपली निरीक्षणं नोंदवली. आणि सर्वोच्च न्यायालयाने काय पुन्हा केलं की जे अपील केलेलं होतं ते अपील पार्टली अलाव केलं. पार्टली अलाव करताना जे IPC खाली जे क्रिमिनल प्रोसिडिंग दाखल केलं, IPC खाली गुन्ह्याखालच्या संदर्भात जे क्रिमिनल प्रोसिडिंग सुरू केलेलं होतं ते जे रद्द अतल उच्च न्यायालयानं केलं तो निर्णय मात्र सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द ठरवला. पण त्याचबरोबर उच्च न्यायालयाने जो प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टच्या खाली जो निर्णय दिला होता की एकदा सँक्शन देणं म्हणजे अभियोग दाखल करण्यास एकदा मंजुरी नाकार केल्यानंतर नव्याने पुरावा किंवा काही नवीन बाब, नवीन मटेरियल जर उपलब्ध नसेल तर केवळ आपलं स्वतःचं मत बदलून नव्याने दिलेली मंजुरी जी असते ती वैध नाही, असा उच्च न्यायालयाचा तो निर्णय कायम केला. आणि थोडक्यात क्रिमिनल जे अपील होतं ते पार्टली अलाउड. मित्रांनो, हा न्याय निर्णय का महत्त्वाचा आहे आणि याच्याबाबत आपल्या सर्वांच्यासाठी काय धडा घेतला पाहिजे, मग तो अधिकारी असो, कर्मचारी असो आणि जे नियुक्ती अधिकारी असो त्यांनी देखील हा धडा काय याच्यापासून एक आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा की भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988च्या कलम 7, 10, 13 व 15 अन्वये दाखल केलेल्या अभियोगाला एकदा सक्षम प्राधिकरणाने मंजुरी नाकारली तर जर नवीन त्या प्रकरणामध्ये नवीन पुरावा, नवीन मटेरियल उपलब्ध नसेल तर आपलं स्वतःचं दिलेलं मत बदलून नव्याने अभियोगाला मंजुरी देणं योग्य नाही. तर अशी जर नव्याने मंजुरी दिलेली असेल तर ती न्यायालयात टिकणारी नाही. हा पहिला धडा विशेषतः नियुक्ती अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे, त्याचबरोबर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील. पण त्याचबरोबर दुसरा महत्त्वाची जी बाब आहे की IPC खाली जे गुन्हे दाखल केले जातात, उदाहरणार्थ 420 कलम खाली चीटिंग केलं जातं, किंवा 467 कलमामध्ये एखाद्या फोर्जरी ऑफ the security केली असते किंवा विल केलेलं असेल त्याची फोर्जरी केली म्हणजे फोर्जरी ऑफ the document केलेलं असेल किंवा एखादं फोर्ज डॉक्युमेंट आहे त्याचा वापर जर केला असेल, अशा प्रकारच्या गुन्ह्याबद्दल जर अभियोग दाखल शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध किंवा अधिकाऱ्याविरुद्ध केला असेल तर त्याला तो अभियोग दाखल करण्यासाठी सक्षम प्राधिकरणाची मंजुरी लागत नाही. कारण हे जे गुन्हे केलेले असतात अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी ते काही स्वतःची ड्युटी करताना केलेले नसतात आणि त्यामुळे सँक्शन घेण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे हे दोन्ही ज्या बाबी आहेत त्या ज्या महत्त्वाच्या जे लेसन्स मी म्हटलं ते लक्षात घेण्याजोगत आहे आणि या दृष्टीने हे जे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळेच हा व्हिडिओ मी केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. मित्रांनो, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.